मित्रांनो, निघायचं कांड झालं, गाडी पंक्चर झाली आपली, खेळ झाला. आता बघू तो पंक्चर आला भेटतो, पंक्चर काढून जातो तिथपर्यंत अशी नेऊ गाडी लोटीत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे वाजले 2:45 आणि आपण निघालो कोपरगाव मंडीसाठी बरं का. आपली गाडी काल आपण संध्याकाळी रेडी करून ठेवली होती, तर आता निघूया. चला, वेळ वाया नाही घालता, मोटरसायकलवर टाईम लागणार आपल्याला, कारण का बोजा खूप आहे आणि एवढं लोडिंग असल्यामुळं थोडं हळूहळू जावं लागणार. त्या हिशोबाने वेळ वाया नाही घालता पटकन आपण कोपरगाव मंडीला निघू. मित्रांनो, आपल्या गेटवरती आलो होतो, तेवढ्यात गाडी पण चालली बरं का. म्हणजे गेट उघडून जाईल 2 मिनिटामध्ये, आपलं भारी काम होऊन जाईल, म्हणजे वेळ वाया जाणार नाही आपल्या गेटवरती बरं का. चला, गेट उघडायला होता, 2 मिनिटात जाऊया आपण पुढे. मित्रांनो, सकाळच्या वेळेला 4:30 आपण मंडीला पोहोचलो. आपली काकडी आल्याला गेली बरं का, पण काकडी काही पडली नाही आज, थोडी कमी गेली, 350 रुपये कॅरेट गेलं आपलं. इथून मागे जवळपास 400, 450, 500 कॅरेट जायचं. आत्ताच 4:30 वाजले, आता आपल्याला पट्टी होईपर्यंत थांबवायचं आहे आपल्याला पूर्ण. तर 7-8 वाजेपर्यंत पट्टी होईल तोपर्यंत थांबू आपण बरं का. अजून मंडीत माल येतोच आहे, मंडी पूर्णपणे काय चालू झालेली नाही बरं का, भरायला सुरुवात होती मंडी, पण आपला माल आलेला संपून गेला पूर्णपणे. ठीक आहे, चला चहा वगैरे घेऊ, बसू आपण निवांत. मित्रांनो, आपला प्लॅन कॅन्सल झाला, पावतीला उद्या थांबवा, आता उद्या परत आणायची आपल्या काकडी, तर आता कॅन्सल केलं थांबायचं. आता आपण नाही का पन्न्याचं पॅकेट घेतलं, आपलं पन्न्या संपलं होतं, पॅकेट घेऊन टाकलं आहे. आणि आता वाजलेत किती, 4:35 झालेत. ठीक आहे, चला जाऊ घराकडे, आता काय थांबण्यात मजा नाही इकडे. मित्रांनो, निघायचं कांड झालं, गाडी पंक्चर झाली आपली, खेळ झाला. आता बघू तो पंक्चर आला भेटतो, पंक्चर काढून जातो तिथपर्यंत अशी नेऊ गाडी लोटीत. हिंदुस्तान पेट्रोल पंपा शेजारी एक दादा उठले आपल्यासाठी पंक्चर काढायला. दुकान बंद होते, झोपले होते, पण उठवलं त्यांना. आता पंक्चर वगैरे काढून घेऊ त्यांच्याकडे, बघू काय होतं, कारण की आता हवा पूर्ण टेकली तर आपण तसं आणलं टायर, आतमध्ये काही खराब नको व्हायला फक्त. रस्ता सुमसाम. आता वाजलेत 4:50, 5 होत आले, पंक्चर वगैरे काढू होता. मित्रांनो, आपलं टूपच खराब झालं बरं का, कारण जवळपास 4-5 चिठ्ठ्या आहे त्या डायरेक्ट हे झालं, लीक झालेलं साईडनं. त्याच्यामुळं आता आपण नाही का आहे यांच्याकडे नवीन ट्यूब आहे, तर नवीन ट्यूब टाकून घेऊ, म्हणजे लवकर नेऊ घराकडे नेऊ आपण बरं का. सकाळी सकाळी झालं एक कांड, बरं झालं की लोडिंग वॉचवर असं असताना नाही झालं, FDAमध्ये झालं. लोडिंग जर असं झालं असतं तर मावकाळ झालं असं रिकामं. चला, नवीन ट्यूब फिट होतं, नवीन टायर बदल लागणार, टायर पण झोपडं होऊन गेलं. ट्यूब टाकलं तर टायर पण टाकून घेऊ आपण. आता त्यांच्याकडे टायर शिल्लक नाही, त्याच्यामुळे ट्यूब टाकलं, ट्यूब फिट करू, जाऊ घराकडे. सकाळी सकाळी धुकं वाढलं चाललं का, थंडीचं प्रमाण कमी आहे कारण का ढगाळ वातावरण आहे, पण धुळीचं प्रमाण जास्त आहे. तर जुनं टायर आपण घरी गाडीला बांधून घेतलं, घरी पाईप वगैरे पाईपाला बांधायला वगैरे कामं येईल ते आपलं.
जाऊ घराकडे बरं का. गाडीला पेट्रोल टाकायचं आहे, पंपावरती पेट्रोल पण टाकून घेऊ आपण, या नाही पुढच्या पंपावर टाकू आपण. चला निघालो आपण आता कोपरगावमधनं बाहेर बरं का. अंधारामध्ये एवढं जास्त क्लिअर काय दिसणार नाही आता नाही का. पप्पाला पेट्रोल टाकायचं आहे तर पुढं रिलायन्स जिओच्या पंपावर थांबू, गाडीला पेट्रोल टाकून घेऊ आणि तिथून पुढं जाऊ घराकडे. बघू अंदाज म्हणजे कुठं थांबून चहा वगैरे घेऊ. आणि पंपाच्या पुढे एक आहे अमृततुल्य म्हणून छान चहा भेटतो, आपण नेहमी तिथे चहा पित असतो, तर त्यांच्याकडे आपण चहा पिऊन घेऊ. मित्रांनो, धुक्याचं प्रमाण वाढत चाललं आहे आणि कुठं कुठं एखादा थेंब पडायला लागला पावसाचा. थंडी पण वाढली, पाऊस पण पडतोय. काय अवघड आहे ऋतूचं, कधी काय होईल काय सांगता येत नाही. उन्हाळ्यात पावसाळा, पावसाळ्यात उन्हाळा आणि हिवाळ्यात पावसाळा चालू झाला. आता थंडी पण वाजते, बारीक बारीक पावसात थेंब पण पडत आहे बरं का. चला आलो आपण आता जवळपास येसगावमध्ये आलो. इथं समोर रिलायन्स जिओचा पेट्रोल पंप आहे, त्या पंपवरती थांबू, गाडीला पेट्रोल टाकू आणि मग तिथनं चहा वगैरे घेऊ आणि घराकडे जाऊ. आता आले 5 वाजून 10 मिनटं झाले, तर आपण 6 वाजेपर्यंत घरी पोहोचण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, इथं आहे रिलायन्स जिओचा पेट्रोल पंप, आपल्या गावच्या पुढे आहे, म्हणजे आपल्या टोल नाक्या साईडला. पंपावरती गाडीला पेट्रोल टाकून घेऊ एकदा. कसं उद्याचं नियोजन करायचं, अडचण नाही येणार उद्यासाठी आपलं. आपण कारण आपण घरच्या जुन्या गाडीतून तेल काढून आणलं तिकडं, तर आता पेट्रोल टाकून घेऊ इथे. चला गाडीला पेट्रोल टाकलं आपण, जाऊ इथून घराकडे आता. मित्रांनो, इथं चवदार अमृततुल्य ना, आपण इथं नेहमी चहा पित असतो, पण कधी आपण व्लॉगमध्ये मेन्शन नाही केलं. तर आता इथं नाही का चहा वगैरे पिऊ, मग घराकडे जाऊ. गरमागरम चहा सकाळचा. चला चवदार अमृततुल्यात चहा पिलो, आता जाऊ घराकडे. सकाळी सकाळी वातावरण शांतच आहे, गाड्या वगैरे जास्त काय म्हणजे जास्त काही नाही रहदारी रोडला वगैरे. चला आलो घरी आता ना, झोप मारू आता, निवांत झोपून घेऊ आता.
मित्रांनो, सूर्यदेवताचं आगमन झालं आहे, पण ते पण कमी प्रमाणात बरं का, म्हणजे ढगाळ वातावरण आहे सकाळपासून. आज आहे ना आपल्याला कांद्याला गोल मारायचं आहे, कारण गवत खूप झालं आहे कांद्यामध्ये बरं का. तर त्यासाठी शुभम पंप चालू केला बरं औषध फवारणीला. तर आपण आत्ता चालू आहे. आत्ता म्हणजे शिवाला झोपी लावतो, पण शिवा काय झोपलं नाही, त्याच्यामुळं आपण त्यांना म्हटलं तुम्ही थांबा, आपण त्यांना टाईम त्यांना एवढं लागत म्हटलं आता एवढं औषध मारतो, तुम्ही थांबा घरी आणि पटापट औषध मारून घ्या. 2 पंप म्हटले की पटकन फवारणी होऊन जाते बरं, वेळ लागत नाही गोष्टीतला. तर शुभम तर एक पंप मारून झाला, दुसरा पंप त्याने मारला आहे. तर आपण पण पटकन पंप भरू आणि पटापट औषध मारायला सुरुवात करून द्या बरं का. चला मित्रांनो, झालं औषध फवारणी करून घरी आलो. आता घरी चाललो आपण, आलो नाही घरी, हातपाय वगैरे धू. शिवा झोपला आहे, तर जोपर्यंत झोपेल तोपर्यंत बाकीचे कामं करता येईल तोपर्यंत तेवढं कामं पूर्ण करून घेऊ आपण. मित्रांनो, वातावरणात ना गरमटपणा खूप वाढला बरं का. एखाद्याच आला तर पाऊस पण होऊ शकतो, एवढा गरमटपणा व्हायला लागला आहे. बघू आता घरी आलो, हातपाय वगैरे धुतले आपण. शुभम गेला पंप घेऊन तिकडे. तर आपल्याला नाही का काम तर खूप आहे, काकडीला नाही का काहीच्या बांधायच्या, कारण काकडे सारे खूप पडल्या आहे. तर पहिले काहीच्या बांधून घेऊ, आपलं मल्चिंग हात राहायचं आहे. कामाचं काय नियोजन म्हणजे इतकं काम आहे ना, कामच काम आहे येड्यावानी. पण मग एक एक पूर्ण करू हळूहळू. आता पहिले नाही, मेन महत्त्वाचं म्हणजे आपल्या काकडे काहीच्या बांधणं गरजेचं आहे. काहीच्या बांधायला सुरुवात करून देऊ आपण. आपल्याला काहीच्या बांधायच्या होत्या त्यापूर्वी ना काल आपण परवा दिवशी आपण जे लावले तिकडं गिनी गवत ते संपूर्ण उघडच आहे, ते झाकून देऊ एकदा आपल्या पावडीनं आणि नंतर मग काहीच्या बांधायला सुरुवात करू बरं का. मित्रांनो, आपले कालचे ना 3 कॅरेट काकडीचे बाकी होते, आज पण त्याला जोडी एखाद 2 कॅरेट तोडू आणि उद्या सकाळी कुठं परत कोपरगाव मंडीला घेऊन जाऊ आपण बरं का. शिवाला पण वावरात घेऊन जायचं आहे, कारण घरी कोण नाही, शिवा मीच, आम्ही दोघंच घरी. आप्पा गेले एवढं ट्रिप आणण्यासाठी, अक्का आणि प्रियंका दोन्ही कांदे काढायला गेले. तर आपण ना शिवाला घेऊन वावरात जाऊ. शिवा का कॅरेटच्या खाली उतरायचं म्हणत नाही, कॅरेट त्याला उचलून घेऊन जातो. नाही ते वावरात कशाला जायचं, कशाला जायचं वावरात, काय तोडायचं आपल्याला? काकड्या तोडायच्या. बरं बरं, चला काकड्या तोडून घेऊ आपण पटापट. सकाळची वेळ झाली, सूर्य मावळतील चाललाय, आपला काकड्या तोडायचं काम चालू आहे. जाऊन 10-12 गेला राहील थोडं तोडून घेऊ आपण पटापट. 2 कॅरेट भरले खऱ्या अर्थाने, तिसरं भरतं आहे. ऑलरेडी घरी 3 कॅरेट आहे आपल्याकडे बरं का, म्हणजे बस हे 2 घरचे 3, 5 कॅरेट तोड होतील आपले. आणि अजून 1 कॅरेट भरलं, 6 कॅरेट, 6-7 कॅरेट भरायला पाहिजे आपल्या अनुषंगाने. तर पटापट तोडून घेऊ, एकटाच तोडतो, बाकी कोणी जोडी. आप्पा आले घरी, आप्पा जनावरचा आवडताय, शिवा पण घरी बसला, शिवाला पण आप्पा सांभाळताय. तर 10-12 कॅरेट राहिले, ते कॅरेट घरी पोच करू, कारण बादली भरता येईल तर कॅरेट ओतायला जागा नाही आपल्याकडं, तर घरून एक एमटी कॅरेट घेऊन येऊ आपण.
मित्रांनो, दिवस मावळून गेला आहे आणि आपल्या काकड्या पण तोटाच झाल्या बरं का. आता घरी जाऊन पहिले बॅगा वगैरे भरून घेऊ. हात खराब झालेच आहे, पटक पटक वजन करून बॅगा मोजून घेऊ. ही जे कॅरेट जे आहे ते ओढली थोडीशी, म्हणजे चिखल लागलं त्यांना, तर पुसून घ्यावं लागणार आपले कॅरेट. तर आपण माझ्या निवडायला सुरुवात केली होती, बघू घरी जाऊन आपण निवडला तर अतिउत्तम, असं निवडलं तर आपण जाऊ घरी निवडून घेऊ पटापटा, पुसून बॅगा पटकन भरून घेऊ आपण. मित्रांनो चला, 5 बॅगा झाल्या, सर्व बॅगा 17 किलोच्या काटा आपल्याकडं काटा होता, तर 17 किलो भरती करून मोजून घेतल्या आपल्याकडं. अंधार पडायला लागला मित्रांनो आणि या व्हिडिओला इथे थांबवण्याची वेळ झाली मावळत्या दिवसासोबत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशा पुढील नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.